नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी चेतन. आज संडेचा एक व्लॉग तुम्हाला शेअर करतो आहे. याच्यामध्ये आम्ही आज संडेचा का दिवस आमचा कसा गेला कामात, क्लिनिंगच्यामध्ये कसा गेला तो तुम्हाला व्लॉगद्वारे शेअर करतो आहे. मंडळी, संडे एक दिवस सुट्टी असून पण काही ना काही कामात आपला दिवस जात असतो. आज आमचा अख्खा दिवस क्लिनिंगमध्येच गेला. बाहेरची डस्ट पण खूप येत असते, त्यामुळे क्लिनिंग नेहमी ठेवावीच लागते.
काय चाललंय चेतन तुझं?
साफसफाई.
आज संडे आहे ना, म्हणून बघा चेतन कसा मस्त साफसफाई करतोय.
हो, खूप दिवस झाले केली नाही ना.
मी तर करतेच, पण आज चेतन पण करतोय.
जरा डस्ट वाढलेली म्हणून जरा क्लिनिंग करतो.
किती साफ केलं तरी येतच राहतं.
हो, बाहेरच्या रस्त्यावरती होते. हो.
हां, आणि इकडे अनामिका आमची खेळते. मला काही काम नाही करून देत अनामिका. बघा गाईज, कसं चेतन आता लग्न झाल्यावर काम करतोय. आधी चहा पण पित होता ना, तर कप पण उचलायचं नाही असं चेतनची आई मला सांगायची. आणि आता बघा कसं काम करायला लागलंय.
हो, लग्न केल्यानंतरचा इफेक्ट आहे हा गाईस.
काय काय जरा मोठं जरा.
लग्न केल्यानंतरचा इफेक्ट आहे हा.
अच्छा, म्हणजे आम्ही कामं नाही करत, आम्ही पण करतो, करावीच लागतात, काय करणार.
नाही, तुम्ही पण करता, पण आम्हाला पण मग काहीतरी योगदान करावंच लागतं ना. येस गाईस, तुम्ही पण करा योगदान लग्न झाल्यानंतर.
आणि मी पण क्लिनिंग करते तुझ्यासोबत, मी पण ते पण सांग, असं नाही की तूच फक्त करतोयस काय.
हो, तू तर भरपूर काम करतेस, मी मला टाइम मिळेल त्याप्रमाणे करतो.
मग
गाईस बघा, आता काम करून जरा दमलो, त्याच्यामुळे ममता आता मला लिंबू सरबत देते.
अनामिकाला दे.
हे बघा, ममताने लिंबू सरबत बनवलंय आज.
हे घे, हे घे, इथे बघ, इथे घे.
अनामिकाला पण ती लिंबू सरबत देते.
तिला खूप आवडतं.
अनामिका आवडीने पिते लिंबू सरबत.
बघ कसं करते. ती रोज पिते हा, ती बनवते ना, रोज पिते ती एक ग्लास.
अनामिका पण बघा गाईस कशी लिंबू सरबत पिते.
आवडतं तिला.
अनामिका,
मग पाणी पित नाही पण हे बरोबर पिते ती.
thank you Mamta. आता वाजले 2 आणि आता इकडचा आटपला आहे. ममता बाहेर गेली आहे हॉलमध्ये आवरायला आणि जेवणाचं पण अजून आत्ता सुरुवात झाली आहे. आता डाळ लावलाय ममताने. हे बघा, आज रविवार असून पण वेळ कसा जातो कळत नाही. अशा कामात, वेगवेगळ्या कामातच वेळ जातो. आज क्लिनिंगचं काम घेतलं आणि बघा आता दुपार झाली आहे आणि अजून आमची कामच आटपत आहेत, क्लिनिंगच चालू आहे. आता ही कामं आटपल्यानंतर मग जेवून घेऊ आम्ही. आणि आजचा बघूया, संध्याकाळी कुठे बाहेर गेलो तर तिकडे आम्ही थोडं शूट करू. पण आजचा दिवस बघा असाच जातो वेगवेगळ्या कामामध्ये. संडे असून पण आपला काही कामं असतात घरातली, त्यामध्ये दिवस निघून जातो.
हॅलो मंडळी, बघा सगळं आत्ता एवढं सगळं साफ केलं आहे आम्ही स्वच्छ, चेतनने आणि मी. बघा आता घड्याळात वाजले आहेत तर फायनली 3 वाजलेत घड्याळात आणि अजून आमची सगळी तशी कामं अजून चालू आहेत. हे बघा फक्त एवढंच आता आवरायचं बाकी आहे, बाकी सगळं झालंय. मी आता जस्ट आवरलंय, आमटी भात केला आणि थोडंसं आता एवढंच राहिले ना, आणि फक्त थोडंसं झाडं कटिंग करायची बाकी आहेत, का मग झालं.
हो,
हे बघा, तिकडे मी आमटी केली आहे आणि इकडे भात झालेला आहे. चेतनने आंघोळ अजून केली नाही आहे.
झालं आता रेडी.
अनामिकाची पण आंघोळ करायची अजून, तिला घालायची ना आता.
अनामिकाला पण आंघोळ घालायची आहे.
हां, मग घालावीच लागणार आहे तिला पण. आज केलीच नाही ना तिने. हे बघा, हे सगळं ना वाढलेत ही अशी झाडं मनी प्लांटची. बघा, सगळं असं कट करायचं आहे आम्हाला. खूप झाडं थोडी मोठी मोठी झाली आहेत. हे बघा केवढं मोठं झाड वाढलंय.
क्लिनिंग केलं ना, प्रसन्न वाटलं ना.
सगळं कटिंग करायचे आहेत झाडं. त्या दिवशी मी इथलं केलं होतं माहिती आहे का, साफ हे सगळं उचलून, तरी पण परत झालंय अजून हे सगळं. तोपर्यंत मी घेऊ का त्यातलं करून?
हो चालेल. काय माझे दिवस आले आहेत हातात बघा काय आहे, काय पाहिजे आणि काय हातात आलंय.
<laughs>
ठीक आहे मंडळी, असे ठीक आहे मंडळी, हे पण दिवस म्हणजे येतात माणसाच्या जीवनात आणि आलेच पाहिजे, कारण आपण
कशाला हातात लक्ष्मी आहे माहिती आहे का? मग <laughs> येतात म्हणजे सगळ्यांच्या रोजच येतात आणि करावंच लागतं.
घरचंच काम करतोय आपल्या, त्याच्यामुळे काय त्याबद्दल बाळगणं नाही मनामध्ये.
हां, मग
बस झालं आता, हे शेवटचं आहे, शेवटची रूम ही बाहेरची ती आटोपली.
अजून किती काम बाकी आहे? हो ना?
आणि झाडांची जरा थोडी कटिंग करायची आहे.
हेच झालं आमचं काम. आंघोळ करायची अजून तुला.
हे झालं की आंघोळ करून घेणार मी आणि कपडे धुवायचे आहेत मशीनला.
कपडे मशीनला लावू आज, है ना? आज मशीनलाच लावून टाकू कपडे, भरपूर पण आहेत.
हो
चला,
चला.
मग कसं वाटतंय आज साफसफाई करून? मस्त ना?
मस्त वाटते, प्रसन्न वाटते मंडळी.
त्या दिवशी पण मी इकडचं केलेलं, त्या दिवशी पण मी इथलं केलं होतं सगळं साफ, पण ना आता परत मला असं वाटलं थोडं जरा करू, थोडं जरा जास्तच वाटलं मला, धूळ धूळ जास्त येते ना घरात म्हणून.
साफसफाई केल्यानंतर खूप प्रसन्न वाटते. हो, आधी कंटाळा येतो पण नंतर प्रसन्न वाटतं साफसफाई झाल्यानंतर. मंडळी आता जरा झाडांची साफसफाई करताय,
झाडांची पण काळजी घ्यायला पाहिजे ना कधी कधी.
खूप वाढले आहेत झाडं, जरा कट करतोय.
तेच ना.
काही पक्षी पण खराब करतात.
आम्ही जस्ट आता जेवलो, झाला अर्धा तास, भांडी वगैरे घासली, आवरलं आता माझं सगळं.
हे बघा, मनी प्लांटचे किती मोठे देठ आले.
तेच थोडे कट करायचे. छान आहे ना हे वालं झाड? हे आपण कुठून आणलेलं आठवत आहे?
ते केळव्यावरून आणलेलं आहे.
आपण केळव्याला फिरायला गेलो ना तिथून आणलेलं हे. त्यांनी म्हटलेलं घेऊन जा म्हणून ना, तुमच्याकडे पण लावा असं बोलले नव्हते का, होईल म्हणून.
हो,
एवढी छोटीच एक फांदी घेऊन आलो होतो आपण, ही तुझ्या हातात आहे ती वाली.
आणि केवढे मोठे झाले बघा ते.
आणि हे किती वेळा कट केले आपण जवळजवळ ना, ह्याला किती 2 वर्ष झाली असतील ना?
हो, त्याची वाढ पटापट होते.
2 वर्ष नाही, 1 वर्ष फक्त झालंय त्याला.
नाही, 2 वर्ष होतील आता, 1.5 वर्ष झाले.
हां, 1.5 वर्ष तरी झालंच असं वाटतं मला. आणि हे आमचे मनी प्लांट हे इथे आहे असं लावलेलं, आणि इथून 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 असं वरती वरती जाऊन इकडे जाऊन पूर्ण इकडपर्यंत गेलंय, पूर्ण भरलंय त्याचं, है ना?
ते खराब होतं.
त्या साईडला जास्त यायचे कबूतर.
हे झाड आलंय ते राहू दे.
ते राहू दे, नंतरच्या वेळी कट करू ते. ते एकदा केलं होतं मी लास्ट टाइमला.
ही फांदी कुठे? ही फांदी अशीच आहे, फांदी कट करावी लागेल. मंडळी, आत्ता आमची ममताने आता भांडी घासली. आता ती जरा इथे किचनच्या इथे साफ करते. हे बघा, भांडी घासून झाली आणि बघा आता ती किचनच्या इथे साफसफाई करते.
जरा घेते ना साफ करून.
चांगलं घासून असं ते स्वच्छ करते.
जरा खराब झाल्या होत्या थोड्याशा. तुझा आवाज.
मी पण आता अनामिकाला जरा आंघोळ घालतो आणि माझी पण आता आंघोळ करून घेतो मी. अनामिकाला पण बघा आंघोळ घातली आता, तिला जरा बाहेर ठेवलं आहे थोडा सुकण्यासाठी. आणि आता कामं आटपली आहेत आमची. ममता पण आता लादी पुसते आणि थोडा वेळ थोडा रेस्ट करू मग.
नाही, एक मी जरा हे लादीतून झाले की जरा जाऊन येते बाहेर. हां, विचारू नको कुठे ते.
हो चालेल. हा ममता, आता काय बोलत होतीस तू मगाशी?
कधी?
तू काय बोलत होतीस ना कुठे जाणार आहे?
जाणार आहे जरा बाहेर, काम आहे.
अच्छा, काय म्हणजे किती वेळ लागेल, कधीपर्यंत येशील?
1 तास 2 तास चालेल ना?
काय बोलते?
मी जाऊन येते जरा.
मग कुठे जाणार ते तर सांग.
तू आंघोळ कर तोपर्यंत आणि नंतर मग कपडे मशीनला लाव. हां चालेल.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. लवकर ये जाऊन पण.
लवकर ये.
काल अख्खा दिवस गेला कामात, आज सुटलो आणि बघा ऑफिसला जायची तयारी. आज ममताने डाळ भात दिला आहे डब्यामध्ये. बघा काल खूप लेट झाला सर्व कामं आटपायला
डबे पण सगळे तू विसरून आलास तिकडेच.
आणि मी डबे पण ऑफिसमध्येच विसरून आलो.
मग कसं देणार मी, कसं देणार हे?
आणि ममताने बघा उपमा केला आहे नाश्त्यासाठी.
बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Thank you Mamata.
6:30 उठले तेव्हा झालंय एवढं.
काल एवढं शूट करता आलं, बाहेर जाता नाही आलं, घरातच वेळ गेला पूर्ण क्लिनिंगला.
Thank you Mamata.
बाय.